नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, ज्या गोष्टीची तुम्ही आतुरतेने वाट बघत होतात येणाऱ्या पोलीस भरतीची, तर ती पोलीस भरतीचे ऑनलाईन रजिस्ट्रेशन फॉर्म सुरू झालेले आहेत. 5 पदांसाठी म्हणजे पोलीस शिपाई, चालक पोलीस शिपाई, सशस्त्र पोलीस शिपाई म्हणजे SRPF, police bandsman आणि पोलीस कारागृह या 5 पदांसाठी तब्बल 14,294 ही दुसरी सगळ्यात मोठी भरती या ठिकाणी काढलेली आहे. बरेच विद्यार्थी जे कॉम्पिटिशनचे जे विद्यार्थी होते ते मागच्या भरतीत सिलेक्ट होऊन गेलेत आणि म्हणून या भरतीमध्ये मॅक्झिमम विद्यार्थ्यांचे सिलेक्शन होण्याचे चान्सेस आहेत की जे हे शेवटचे 4-5 महिने फार मेहनतीने अभ्यास करतील, ग्राउंड करतील, त्यांचे सिलेक्शनचे चान्सेस या ठिकाणी भरपूर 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 आहेत. तर बघा, या पोलीस भरतीबद्दल आपण या ठिकाणी माहिती घेऊयात. भरपूर विद्यार्थ्यांचे मला फोन येतात आणि त्यांचे काही प्रश्न असतात जे की कॉमन प्रश्न असतात. तर त्यामध्ये सर 2 फॉर्म भरता येतील का, त्याच्यानंतर एकूण पदे व कोणत्या पोस्टसाठी आहे एकूण पदे, तर आत्ताच मी सांगितलं एकूण टोटल 14,294-95च्या आसपास पदे आहेत. त्याच्यानंतर कागदपत्रे काय काय लागतील आणि मैदानी व लेखी परीक्षा कधी होईल, तर हे प्रश्न कॉमन असतात. तर आपण यांच्या एक एक प्रश्नाचे उत्तर या ठिकाणी देऊयात. तर ही जी भरती आहे ही साधारणतः 14,294 पदांसाठी ही भरती आहे. भरतीबद्दल काही अधिक माहिती लागत असेल तर तुम्हाला इथं माझा नंबर दिसतोय, या नंबरला तुम्ही कॉल करून त्या ठिकाणी विचारू शकतात. त्यानंतर ही जी भरतीची जी तारीख जी सुरू झाली ऑनलाईन रजिस्ट्रेशन फॉर्म भरण्याची, तर 5 मार्चपासून ऑलरेडी फॉर्म स्टार्ट झालेले आहेत आणि 31 मार्चपर्यंत फॉर्म भरणं चालणार आहे. बऱ्याच वेळेस तारीख वाढवली जाते फॉर्म भरण्याची, रजिस्ट्रेशनची तारीख. तर मागच्या भरतीला पण 15 दिवस वाढवण्यात आली होती, कारण की लास्टला साईट खूप म्हणजे शेवटी शेवटी साईट जी आहे ती खूप हँग होते. परंतु लास्ट डेटची वाट पाहू नका मित्रांनो. साधारणतः आता आजची तुमची 7 तारीख आहे, तर लवकरात लवकर फॉर्म भरायला तुम्ही सुरुवात त्या ठिकाणी करून द्या. त्याच्यानंतर ही जी भरती ही मोस्टली या ठिकाणी 5 पदांसाठी पोलीस शिपाई म्हणजे पोलीस कॉन्स्टेबल, चालक पोलीस शिपाई म्हणजे पोलीस कॉन्स्टेबल ड्रायव्हर, सशस्त्र पोलीस शिपाई म्हणजे SRPF, police bandsman म्हणजे पोलीस बँड्समन आणि पोलीस कारागृह म्हणजे पोलीस प्रिझन. तर हे 5 पदांसाठी साधारणतः 14,294 पदांची ही भरती आहे. याच्यासाठी वयोमर्यादा काय आहे, तर खुल्या वर्गासाठी म्हणजे ओपनसाठी जी वयोमर्यादा आहे ती 18 ते 28 वर्ष आहे. त्यानंतर मागास वर्गामध्ये येतात SC, ST, OBC, NT, economical weaker class आणि सोशल इकॉनॉमिकल बॅकवर्ड क्लास. तर असे या सगळ्या मागासवर्गांसाठी जी वयोमर्यादा आहे ती 18 ते 33 वर्ष आहे. शैक्षणिक पात्रतेला 12वी उत्तीर्ण असणं आवश्यक आहे. सर्व 12वी उत्तीर्ण झालेले विद्यार्थी या ठिकाणी फॉर्म भरू शकतात, 18 वर्ष पूर्ण पाहिजे. त्यानंतर उंची, शारीरिक पात्र काय, तर महिलांसाठी 155 सेंटीमीटर हाईट असली पाहिजे आणि पुरुषांसाठी 165 सेंटीमीटर हाईट असली पाहिजे. त्याच्यानंतर पुरुषांना चेस्ट जी आहे ती 79 आहे आणि श्वास घेऊन कमीत कमी 5 सेंटीमीटर जी चेस्ट आहे ती तुमची फुगवता आली पाहिजे. तर हा क्रायटेरिया त्या ठिकाणी लावलेला आहे त्यांनी.
आता इथं डॉक्युमेंट काय काय पाहिजे, बरेच विद्यार्थ्यांचा डॉक्युमेंट घोळ होतो. विद्यार्थी मित्रांनो, अजून पण वेळ आहे, सगळे डॉक्युमेंट एकदम क्लिअर करून ठेवा. तर यामध्ये डॉक्युमेंटमध्ये काय काय आहे, तर 10वी 12वीचं मार्कशीट तुम्हाला त्या ठिकाणी लागणार आहे, 10वी 12वीचं बोर्ड सर्टिफिकेट लागणार आहे. बरेच विद्यार्थ्यांना माहीतच नसतं की मार्कशीट वेगळं आणि बोर्ड सर्टिफिकेट वेगळं आहे. तर ज्या विद्यार्थ्यांनी आपल्या स्कूल किंवा कॉलेजवरून बोर्ड सर्टिफिकेट घेतलं असेल त्यांनी तिथून घेऊन टाका पटकन. त्याच्यानंतर LC किंवा बोनाफाईड, जर तुमची LC कॉलेजला जमा असेल तर ते कॉलेजतर्फे तुम्हाला बोनाफाईड मिळतं, ते तुम्हाला घ्यावं लागेल. त्याच्यानंतर कास्ट सर्टिफिकेट म्हणजे जात प्रमाणपत्र, कास्ट व्हॅलिडिटी, तर तुम्हाला कास्ट व्हॅलिडिटी पण तुम्हाला त्या ठिकाणी लागणार आहे. डोमोसाईल सर्टिफिकेट, सध्या कास्ट व्हॅलिडिटी समजा तुमच्याकडे नसेल तर त्याचं काही हरकत नाही, तुम्ही जर सिलेक्शन झालं तर तुम्हाला ते नंतर सादर करता येऊ शकतं. त्याच्यानंतर डोमोसाईल सर्टिफिकेट, तर हे महाराष्ट्राचे रहिवासी प्रमाणपत्र आहे, हे तुम्हाला लागणार आहे कंपल्सरी. नॅशनॅलिटी सर्टिफिकेट तुम्हाला त्या ठिकाणी लागणार आहे. नॉन क्रिमिनल, तर नॉन क्रिमिनल हे तुम्हाला लागेल फक्त SC ST आणि ओपन कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांना नॉन क्रिमिनल हे लागणार नाही. त्यानंतर MSCIT certificate किंवा त्याच्या इक्विव्हॅलंट जर एखादी कोर्स तुम्ही केला असेल किंवा तुम्ही कम्प्युटरमध्ये जर ग्रॅज्युएशन केलं असेल तर ते सगळे सर्टिफिकेट तुम्हाला या ठिकाणी लागणार आहेत. याच्या व्यतिरिक्त अजून काय काय सर्टिफिकेट लागतील, तुम्ही याच्यापैकी कोणत्या क्रायटेरियात मोडतात, तर समजा महिला असाल तर 30% आरक्षणचं सर्टिफिकेट, महिला आरक्षणचं सर्टिफिकेट, क्रीडा प्रमाणपत्र, खेळाडू असाल तर NCC झालं असेल तर ते लागेल, प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त, अंशकालीन, पोलीस पाल्य, अनाथबाबतचे प्रमाणपत्र, तर ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला त्या ठिकाणी लागतील. डॉक्युमेंट सगळे क्लिअर करून ठेवा, आधार कार्ड सोबत ठेवा, 10-12 पासपोर्ट साईजचे फोटो पण त्या ठिकाणी काढून ठेवा, तर या सगळ्या गोष्टी तुम्हाला त्या ठिकाणी लागतील. ऑनलाईन रजिस्ट्रेशन करण्याची वेबसाईट मी या ठिकाणी तुम्हाला दिलेली आहे, policerecruitment2024.mahait.org ही ती वेबसाईट आहे. काही जरी अडचण येत असेल तर मला फोन करा. वेबसाईटची जी लिंक आहे मी माझ्या चॅनलच्या डिस्क्रिप्शनमध्ये टाकून ठेवेल, तिथून तुम्ही क्लिक करून तुम्ही ती वेबसाईट ओपन करू शकता. तरी नसेल सापडत की रजिस्ट्रेशन कुठून करायचं आहे तर मला व्हॉट्सअपला हाय करा, मी तुम्हाला लिंक त्या ठिकाणी शेअर करेल, तुम्ही त्या ठिकाणी फॉर्म भरू शकतात. आपली फास्ट ट्रॅक बॅच जी पोलीस भरतीची ती या ठिकाणी सुरू झाली आहे. तर आपण लेखी आणि मैदानी दोघांची तयारी करून घेत आहोत आणि आपली जी लेखीसाठी थेरीसाठीची जी बॅच आहे ती ऑनलाईन आणि ऑफलाईन अशा दोघी पद्धतीने बॅच या ठिकाणी रन होत आहे, एक्झिक्यूट होत आहे. तर आपलं प्ले स्टोअरला ॲप्लिकेशन आहे आपल्या अकॅडमीचं, तर त्या ठिकाणी तुम्ही ते ॲप्लिकेशन डाउनलोड करून डेली आपले सकाळी 8:30 ते 11 वाजेपर्यंत लाईव्ह प्लस रेकॉर्डिंग लेक्चर, म्हणजे तुम्ही लाईव्ह पण बघू शकतात आणि नंतर ते लेक्चर रेकॉर्ड पण होत जातात, ते पण तुम्ही त्या ठिकाणी बघू शकतात. ऑफलाईन पण आपली बॅच सुरू आहे. ऑफलाईन आपल्या दोन बॅच सुरू आहेत, एक सकाळी 8:30 ते 11 वाजेपर्यंत आहे आणि संध्याकाळी 6 ते 8:30 वाजेपर्यंत आहे. त्यानंतर नवीन येणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी आपली स्पेशल बेसिक आणि फाउंडेशन बॅच राहते. 11 वाजता काय होतं की जे जुने विद्यार्थी ते चालले जातात आणि 11 ते 12 स्पेशली नवीन विद्यार्थ्यांसाठी आपण बेसिक आणि फाउंडेशनचं त्याच्यात गणित बुद्धिमत्तेचे एकदम बेसिकपासून तयारी करून घेते. आणि रोज आपले टॉपिक वाईज पेपर होत आहेत. टॉपिक वाईज प्रत्येक टॉपिक झाला की त्याच्यावर 50 मार्काचा पेपर, टॉपिक झाला की परत त्याच्यावर 50 मार्काचा पेपर. तर नोट्स, टॉपिक्स वाईज पेपर, 100 मार्काचा शनिवारी आणि बुधवारी पेपर. तर संपूर्ण तयारी कसून तयारी आपण या ठिकाणी करून घेत आहोत. तर ज्याही विद्यार्थी मित्रांना ॲडमिशन घ्यायचं असेल तर माझा नंबर या ठिकाणी दिला आहे. आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा. Thank you so much. Jai Hind, Jai Bharat.